गडाख, थोरात, पिचड आणि विखे या चार घराण्यांभोवती नगर जिल्ह्याचं राजकारण फिरत आलंय. इथे शरद पवारांनी विखेंविरोधात आपली ताकद लावली, तर थोरातांच्या कन्येबद्दल झालेल्या आक्षेपार्ह विधानामुळं विखे पाटील यांना धक्का बसेल असं बोललं जात होतं. थोरात विरुद्ध विखे असाही संघर्ष इथे उफाळून आला. त्यामुळं नगर जिल्ह्यातील विधानसभेच्या बारा जागांवर काय होणार, इथे पवार प्लस थोरात ताकद विखेंच्या राजकारणाला शह देणार का, इथल्या कोणत्या जागा कोणाच्या बाजूने असणार तेच जाणून घेऊयात. अर्थात हा निकाल नाही, स्थानिक पत्रकारांनी वर्तवलेले हे अंदाज आहेत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. शिर्डी विधानसभेत काँग्रेसच्या प्रभावती घोगरे विरुद्ध भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील असा सामना असला तरी खरी लढाई थोरात विरुद्ध विखे झाली. थोरातांनी लावलेली ताकद आणि प्रियंका गांधींची सभा यामुळं सामना चुरशीचा झाला. त्यात राजेंद्र पिपाडा यांनीही घोगरे यांच्या मागं सगळी ताकद लावली होती, तरी मतदान विकासाच्या मुद्द्यावर झाल्याचं सांगितलं जात आहे. विखेंनी मतदारसंघात केलेली पाणी, रस्त्यांची कामं यामुळं इथे राधाकृष्ण विखे पाटील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. पण तरीही यावेळी विखेंचं लीड कमी होऊ शकतं असं तिथल्या स्थानिक पत्रकारांचं मत आहे. अकोलेमध्ये अजित पवारांचे किरण लहामटे विरुद्ध शरद पवारांचे अमित भांगरे असा सामना झाला. इथे स्वतः शरद पवारांनी चांगली ताकद लावली. आपले जुने सहकारी अशोक भांगरेंच्या मुलाला उमेदवारी देऊन पवारांनी तरुण चेहरा दिला, त्यामुळं लहामटेंना धक्का बसेल असं बोललं जात होतं. पण अपक्ष लढलेल्या वैभव पिचड यांच्यामुळं इथे भांगरेंना फटका बसेल असंही सांगितलं जात आहे. मधुकर पिचड यांच्या आजारपणामुळं वैभव पिचड यांच्या मागं आदिवासी समाजात सहानुभूती दिसून आली. पिचड लहामटेंची मतं खातील अशी शक्यता होती, पण किरण लहामटे यांनी केलेली कामं आणि जनसंपर्काचा इम्पॅक्ट मतदानात दिसून आल्याचं बोललं जात आहे. पण तरीही इथली लढत घासू नये आणि तिरंगी लढतीमुळं मतविभाजनाचा फटका कोणाला बसणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोपरगावमध्ये अजित पवार गटाचे आशुतोष काळे वन साईड येतील असं सांगितलं जात आहे. यंत्रणा, विकास कामं, जनसंपर्क या तीन फॅक्टर्सवर आशुतोष काळेंचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. विवेक कोल्हेंनी निवडणुकीतून माघार घेतल्यामुळं इथे काळे आणि कोल्हे गटाची ताकद एक झाली, पण तरीही या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं नसल्याचं बोललं गेलं. पण कोल्हेंनी अखेरच्या क्षणी काळे यांच्यासाठी जोर लावला. शरद पवार गटाच्या वरपेंनी इथे ताकद लावली असली तरी आशुतोष काळे मोठ्या मताधिक्यानं बाजी मारतील असंच स्थानिक पत्रकार सांगतात. संगमनेरमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात एकतर्फी निवडून येतील असं सांगितलं जात आहे. इथला सामना बाळासाहेब थोरात विरुद्ध शिंदेचे अमोल खताळ असा असला तरी मुख्य लढत ही थोरात विरुद्ध विखे अशीच होती. थोरातांनी शिर्डीत विखेंसाठी ताकद लावली तर विखेंनी संगमनेरमध्ये फिल्डिंग लावली. प्रचार यंत्रणेपासून सगळ्याच पातळीवर विखेंनी इथे ताकद लावली होती. त्यामुळं थोरातांना यावेळी पहिल्यांदाच प्रत्यक्ष मैदानात उतरावं लागल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण तरीही थोरातांचा इथे असलेला होल्ड, त्यांची कामं आणि त्यांच्या मुलीबद्दल करण्यात आलेलं वक्तव्य यामुळं इथे थोरात येणार असंच बोललं जात आहे. श्रीरामपूरबद्दल सांगायचं तर काँग्रेसचे हेमंत ओगळे विरुद्ध अजित पवारांचे लहू कानडे विरुद्ध शिंदेचे भाऊसाहेब कांबळे अशी लढत झाली. विद्यमान आमदार कानडेंचं गेल्या पाच वर्षातलं काम आणि त्यांच्या जनसंपर्काचा त्यांना मतदानात फायदा झाल्याचं सांगितलं जात आहे.
इथे मुरकुटे, अधिक ससाणे असे फॅक्टर्स आहेत. तसंच यावेळी इथे धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दाही मोठ्या प्रमाणावर चर्चेत आलाय. काँग्रेसचा हक्काचा मतदार ही इथे ओगळेंसाठी जमेची बाजू. मुस्लिम समाजाचं मतदानही त्यांना मिळण्याची शक्यता होती, पण सागर बेग यांनी अपक्ष अर्ज भरल्यामुळं मुस्लिम मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. त्यातच कांबळे आणि कानडे यांच्यामुळं महायुतीतही मतविभाजनाचा धोका आहे. त्यामुळं इथे हिंदुत्ववादी आणि मुस्लिम अशा दोन्ही समाजांच्या मतविभाजनामुळं मोठा टफ सामना आहे. मतविभाजनाचा फटका नक्की कोणाला बसणार यावर इथला निकाल अवलंबून असणार आहे. नेवास्यात ठाकरेंचे शंकरराव गडाख विरुद्ध शिंदेचे विठ्ठलराव लंघे पाटील असा सामना झाला. साखरपट्ट्यावर असलेल्या वर्चस्वामुळं गडाखांचं पारडं इथे कायमच जड राहिलंय. त्यांच्या विरोधात असलेल्या लंघेंचंही इथे हक्काचं असं पॉकेट आहे. त्यात विखेंनीही इथे त्यांच्या मागे ताकद लावली. आता तिसऱ्या आघाडीकडून असलेले बाळासाहेब मुरकुटे यांचंही राजकारण गडाखांच्या विरोधात आक्रमक राहिलंय आणि हाच मुद्दा इथे लंघेंना बॅकफूटवर घेऊन जाणारा ठरतोय. लंघे आणि मुरकुटेंचं राजकारण कायम गडाखांच्या विरोधात राहिल्यामुळं विरोधी मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर विभाजन झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं त्याचा फायदा आणि स्वतःचं हक्काचं मतदान याचा फायदा शंकरराव गडाखांना होणार असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळं नेवास्यात गडाखांची सीट हमखास येणार असं सांगितलं जात आहे. राहुरीत शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे आणि भाजपचे शिवाजी कर्डिले अशी फाईट झाली. आता कर्डिले आणि तनपुरेंचा आपापल्या पॉकेट्सवर होल्ड असल्यामुळं इथे लढत चुरशीची होईल असं बोललं जात होतं. पण तनपुरेंचा जनसंपर्क आणि त्यांनी केलेली कामं यामुळं इथं तनपुरेंचं वार आहे. त्यात शरद पवारांनीही इथे सभा घेतल्यामुळं तनपुरेंच्या ताकदीत भर पडल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं इथे कर्डिलेंचं हक्काचं पॉकेट असलं तरी निकाल तनपुरेंच्या बाजूनं लागू शकतो असं बोललं जात आहे. आता पारनेरमध्ये शरद पवार गटाच्या राणी लंके वन साईड येतील असं बोललं जात आहे. लंके खासदार झाल्यानंतर इथे त्यांची ताकद चांगलीच वाढली आहे. त्यात शरद पवारांना मानणारा वर्ग राणी लंकेंच्या बाजूनं उभा राहण्याची शक्यता आहे. इथे अजित पवार गटाच्या काशीनाथ दातेंनी ताकद लावली असली तरी लंके प्लस शरद पवार या ताकदीपुढं त्यांचा निभाव लागणं अवघड असल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटाचे संदेश कारलेंनी इथे बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला असला तरी इथे मतविभाजनाचा तोटा लंकेंना होणार नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळं पारनेरमध्ये राणी लंकेंना एज आहे. कर्जत जामखेडमध्ये शरद पवार गटाचे रोहित पवार विरुद्ध भाजपचे राम शिंदे सामन्यात रोहित पवार एकतर्फी येऊ शकतात असं सांगितलं जात आहे. राम शिंदेंनी इथे सगळे स्टार प्रचारक उतरवून बारामतीचं पार्सल बारामतीला पाठवा असा प्रचार केला असला तरी त्यांना त्याचा विशेष फायदा मतदानात न झाल्याची शक्यता स्थानिक पत्रकार वर्तवतायत. रोहित पवारांनी या मतदारसंघात चांगली कामं केली आहेत. शिवाय इथे शरद पवारांचाही चांगला होल्ड असल्यामुळं रोहित पवार यांच्या निवडून येण्याच्या शक्यता जास्त असल्याचं बोललं जात आहे. आता नगर शहरातला सामना घासून झाल्याचं बोललं जात आहे.
अजित पवार गटाच्या संग्राम जगताप यांनी इथे आपली सगळी यंत्रणा कामाला लावली होती. त्यांच्या असलेल्या जनसंपर्क आणि कामांच्या जोरावर ते प्लसमध्ये जातील असं वाटत होतं. पण इथे शरद पवार गटाच्या अभिषेक कळमकरांसाठी सगळे जगताप विरोधक एकवटले. जगतापांच्या विरोधात इथे दहशतीच्या मुद्द्यावरून प्रचार करण्यात आला. त्यामुळं जगतापांच्या विरोधात इथे सुप्त लाट असल्याचंही सांगितलं जातंय. त्यामुळंच इथली लढत घासून झाल्याची चर्चा आहे. पण शेवटच्या क्षणी जगताप बाजी मारू शकतात असंही बोललं जात आहे. श्रीगोंद्यात ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे विरुद्ध भाजपचे विक्रम पाचपुते हा सामनाही टफ आहे. त्यात शरद पवार गटाचे बंडखोर उमेदवार राहुल जगताप यांनीही इथे सामन्यात रंगत आणली आहे. जगतापांची ग्राउंड लेवलला चांगली ताकद आहे. त्यात ही जागा शरद पवार गटाला न सुटल्यानं नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी जगतापांच्या मागेच आपली ताकद लावल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे ह्याचा फटका नागवडेंना बसण्याची शक्यता आहे. बबनराव पाचपुतेंची यंत्रणा इथे विक्रम पाचपुतेंसाठी मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्ह होती. पण तिरंगी लढतीत अपक्ष जगताप येऊन धक्कादायक निकालही लागू शकतो असं स्थानिक पत्रकार अंदाज वर्तवत आहेत. आता शेवटची जागा शेवगावबद्दल बोलायचं तर भाजपच्या मोनिका राजळे विरुद्ध शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे असा सामना झाला. इथंही घासून लढाई झाल्याचं सांगितलं जात आहे. ही लढाई मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली. मोनिका राजळे मराठा समाजाच्या असल्या तरी जरांगे फॅक्टरचा त्यांना तोटा होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. प्रचारात त्यांच्या मंचावर पंकजा मुंडे असल्यानं ओबीसी मतं त्यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता होती. पण विरोधी उमेदवार प्रताप ढाकणे ओबीसी समाजाचे असल्यानं एकगठ्ठा ओबीसी मतं राजळेंच्या मागे उभी राहतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यात अजित पवारांचे चंद्रशेखर घुळेंनी बंडखोरी केल्यानं इथं सामना चुरशीचा असल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात नगर जिल्ह्यातील बारा जागांपैकी पाच जागा मविआच्या, तीन जागा महायुतीच्या तर चार जागा टफ असल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यामुळं नगर जिल्ह्यात मविआ आघाडीवर दिसत असली तरी टफ असलेल्या चार जागांवर कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, नगरमध्ये कोणाला किती जागा मिळणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.